श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. फक्त महिलांसाठी काही खास महत्त्वाच्या गोष्टी. ज्या महिला मेथीचे दाणे वापरतात त्या कधीच वृद्ध होत नाहीत. ज्या महिला म्हाताऱ्या दिसू लागल्या आहेत त्यांनी डाळिंबाचा रस दह्यात मिसळून प्यावा, त्या तरुण दिसू लागतील. ज्या महिला सकाळी रिकाम्या पोटी काकडीचे सेवन करतात त्या कमी आजारी पडतात. जी स्त्री रोज झोपण्यापूर्वी गाईचे दूध बडीशेपमध्ये मिसळून पिते तिला लवकर म्हातारपण येत नाही. तोंडाने श्वास घेऊ नये, नेहमी नाकातून दीर्घ श्वास घ्यावा आणि तोंडातून बाहेर टाकावा. ज्या महिला सकाळी अंघोळ करून स्वयंपाकघरात जातात त्यांच्या घरात सुख शांती नांदत असते. ज्या स्त्रिया पायात चांदीचे पायघोळ पैंजण घालतात त्यांची पाय दुखण्याची समस्या दूर होऊन हाडे मजबूत होतात. गरोदरपणात पोटात खाज येत असेल तर कापूर आणि खोबऱ्याचे तेलाचे मिश्रण लावावे, जेणेकरून तुमच्या पोटावरती खाज येण्याची प्रमाण कमी राहू शकतं. माशा आणि डासापासून स्वतःचे संरक्षण करा, ते अनेक रोग पसरतात. आळस रोगांना आमंत्रण देतो, त्यामुळे आळसापासून दूर राहिले पाहिजे. ज्या महिला रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी निरोगी राहते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, यामुळे तुम्हाला भरपूर ऊर्जा मिळेल. ज्या महिलांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी पपईचे जास्तीत जास्त सेवन करावे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ज्या महिलांची त्वचा कोरडी असेल त्यांनी नाशपातीचे सेवन करावे. झाडू मारणाऱ्या स्त्रिया लवकर म्हाताऱ्या होत नाहीत आणि त्यामुळे त्यांचे गुडघे आणि पाठीचा कणा निरोगी राहतो झाडू मारल्यामुळे. नाभीत तेल लावल्याने महिलांच्या चेहऱ्यावर आणि केसांचे सौंदर्य वाढते. ज्या महिला मऊ आणि फुगलेली भाकरी खातात त्यांच्या पोटाची आणि कमरेची चरबी वाढत नाही. तुम्हालाही गुडघेदुखीचा त्रास होत असेल तर सकाळी रिकाम्या पोटी 2 ते 3 अक्रोड खावे, काही दिवसात खूप आराम मिळायला लागेल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. रात्री झोपण्यापूर्वी लघवी केल्याने किडनीला कधीही हानी होत नाही. गरम दुधासोबत जिलेबी खाणाऱ्या महिला कायम तरुण राहतात. मासिक पाळी महिलांना मासिक पाळीत अजिबात थंड पाणी पिऊ नये, असे केल्याने वेदना वाढू शकतात. महिलांनी कधीही मासिक पाळीमध्ये कोमट पाणी करूनच प्या, जेणेकरून तुमच्या पोटाचा वात्याही वाढणार नाही. ज्या स्त्रिया चेहऱ्यावर क्रीम लावतात त्यांची त्वचा चमकदार होते आणि त्यांना सुरकुत्या पडत नाहीत. ज्या स्त्रिया आंघोळीनंतर आपले केस बऱ्याच वेळ टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवतात त्यांच्या केसाची चमक कमी होते आणि केसांची मुळे कमकुवत होतात. ज्या महिलांनी साखरेला मुंग्या होण्यास त्रास होत असेल त्यांनी साखरेत 3-4 लवंगा टाकाव्यात, मुंग्या कधीच होणार नाहीत. ज्या महिला अद्याप माता झाल्या नाहीत त्यांनी 50 ग्राम गुलकंदमध्ये 20 ग्राम बडीशेप मिसळून ती चावून चघळून 1 ग्लास दूध प्यावे. यामुळे वंध्यत्वाची समस्या लवकर दूर होते. ज्या महिलांना शारीरिक आणि मानसिक समस्या आहेत अशा महिलांनी जास्त थंड वस्तूचे सेवन करू नये. गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठावर लावल्याने ओठाचा रंगसुद्धा लाल व्हायला लागतो. टोमॅटोमध्ये थोडे मध मिसळून चेहऱ्यावर मसाज केल्याने त्वचा मुलायम होते आणि चेहऱ्यावर चमक येते. ज्या महिलांना वारंवार पाठदुखीचा त्रास होत असेल त्यांनी कच्चे गाईचे दूध प्यावे, दुखण्यापासून आरामसुद्धा मिळतो. गरोदरपणानंतर आलेले आणि ड्रायफ्रूटची खीर खावी, यामुळे गरोदरपणात कमकुवत झालेले शरीर मजबूत होते. ज्या माताचे दूध कमी आहे त्यांनी शक्यतो मसूर डाळीचे सेवन करावे. ज्या महिलांचे स्तन लहान आहेत त्यांनी ऑलिव्ह ऑइलने मसाज करा. ज्या महिलांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी green tea, lemon tea, black tea पिण्याची सवय लावावी, कारण यामध्ये अँटीऑक्सिडंट जास्त प्रमाणात असतात जे वजन कमी करण्यास मदत करतात. ज्या स्त्रिया स्वतःच्या हाताने कपडे धुतात त्यांना डिप्रेशनचा त्रास होत नाही आणि स्वतःला अधिक फिट ठेवतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ज्या स्त्रिया गुरुवारी घर पुसतात त्यांना घरात त्रास होत नाही. खजूरसोबत मोठी विलायची खाल्ल्याने म्हातारी स्त्रीसुद्धा तरुण दिसायला लागते.
गूळ खाणाऱ्या स्त्रीला थकवा जाणवत नाही आणि तिची ऊर्जा अबाधित राहते. मासिक पाळी मुक्तपणे येत नसेल तर ब्लॅक कॉफी प्या, ती मुक्तपणे येऊ लागते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ज्या स्त्रिया आपल्या नाभीत मोहरीचे तेलाचे 2 थेंब टाकतात त्यांचे केस चमकदार राहतात आणि चेहरासुद्धा उजळायला लागतो. संध्याकाळी झोपणाऱ्या महिलांना अनेक प्रकारचे आजार होतात आणि त्या अस्वस्थ होतात. ज्या स्त्रियांचे जेवल्यानंतर लगेच झोपतात त्या लवकर वृद्ध होतात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. जी स्त्री पाठ सरळ करून बसते तिला कधीही पाठदुखीचा त्रास होत नाही आणि तिचा पाठीचा कणा देखील वाकडा होत नाही. जी स्त्री रोटी बनवताना पहिली रोटी गाईची म्हणून वापरते तिच्या घरात सदैव कृपा राहते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.